मित्रांनो नमस्कार, माझं यूट्यूब फॅमिलीमध्ये स्वागत आहे तुमचं. मी बागेत आलो आहे द्राक्षाच्या. तुमचं कसं काय चाललंय? एकदम मस्त. कसं आहे एकमेकांच्या मी आज व्हिडिओ टाकणार आहे, दुपारी 1-2 वाजता व्हिडिओ टाकणार आहे. सर्वांनी व्हिडिओला बघा, लाईक करा, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर. एकमेकांना जॉईन करत जावा, चॅनल नवीन असेल त्याचं, आणि सर्वांना कमेंट करत टाकत राहा, पुढे नेण्याचा सहकार्य करा. कसं आहे आता माझं कसं आहे ते मी डेली व्हिडिओ टाकतोय रोजच्या रोज. कसं आहे एक सुद्धा चुकत नाही, रोजच्या रोज व्हिडिओ बनवतोय. कसं आहे कवा तर बनवत नाही, रोजच्या रोज व्हिडिओ टाकतोय मी. आणि कसं आहे लाईव्हवर कसं आहे माझ्या लाईव्हवर येत नाही ती कोण लोक, मी त्यांच्या लाईव्हवर जातोय सर्वांच्या, पण माझ्या लाईव्हवर कोणच येत नाही. तसं करत जाऊ नका, सर्वांना सपोर्ट करत जावा, चांगला पुढून येण्याचा प्रयत्न करत जावा सर्वांनी. आणि व्हिडिओ एकमेकांचं बघत जावा, व्हिडिओला लाईक करत जावा दादांनो. आणि सर्वांनी एकमेकाचा व्हिडिओ बघत जावा आणि चॅनल पुढून येण्याचा प्रयत्न करत जावा सर्वांनी. तुमचं कसं काय चालू आहे? एकदम मस्त चाललंय ना? चालतंय मित्रांनो, एवढेच मी बोलतो आणि धन्यवाद.